वाठार स्टेशन येथील ग्रामस्थांनी थेट केले रस्त्याचे स्ट्रिंग ऑपरेशन. भगदाड पडलेल्या पुलावर रेल्वेचे कॉन्ट्रॅक्टर करीत होते पावसामध्ये मलमपट्टी. ग्रामस्थांचा राग अनावर. ग्रामस्थांनी कॉन्ट्रॅक्टरला केलेले डांबरीकरण जेसीबीच्या सहाय्याने लावले काढायला. गेल्या काही दिवसांपासून सातारा लोणंद रोडवरील असणाऱ्या आदर्की फाट्यानजीक रेल्वे पुलाला भगदाड पडले होते. यावर वाठार स्टेशन येथील पोलिसांनी हे भगदाड दगड व गोटे भरून तात्पुरत्या स्वरूपात मुजवले होते. परंतु रेल्वेचे चीफ कमिशनर यांची डबल लाईन चेक करण्यासाठी व्हिजिट असल्याने रेल्वेची चांगलीच तारांबळ उडल्याचं दिसून आलं. अशातच हे भगदाड रात्रीच्या वेळी मुजवण्याचे काम रेल्वे कॉन्ट्रॅक्टरने सुरू केलं. परंतु वाठार स्टेशन ग्रामस्थांनी हे चाललेले निकृष्ट दर्जाचे काम हाणून पाडले व केलेले डांबरीकरण जेसीबीच्या सहाय्याने काढायला लावले व सर्व प्रकारचे व्हिडिओ प्रचंड समाज माध्यमामध्ये व्हायरल होत आहेत.
DRM येणार म्हणून का नाही, त्यांनी ही उद्योग केलेला आहे.
होणार होता का? आम्ही एवढं सांगू शकतो की आम्ही एवढं सांगतो मुकुट काकडे, आमची एकच इच्छा आहे, जर काही नाही झालं तर आम्ही मोठं आंदोलन करू इकडं.
मोठं आंदोलन करून टाकू.
आणि 40 गावाची लोक पब्लिक एवढी चिडली आहे की बोलाय नको. आम्हाला माहिती आहे, आम्हाला त्रास काय होता आम्हाला माहिती आहे. इकडं हे रात्रीचं काम, पावसाचं काम चाललंय.
अहो, परवा दिवशी इथं
ही काय काय पावसाचं काम चालू शकत नाही, लक्षात ठेवा.
हा
हे बघा, हे बघा, निष्कृष्ट दर्जाचं काम चालू आहे.
कशा बघा,
हे बघा, हे बघा, ही काय पद्धत आहे का तुमची? ही पद्धत आहे, ही पद्धत आहे, हा काय ही पद्धत आहे तुमची?
पद्धत आहे का? सेंट्रल गव्हर्नमेंट
काय काय उद्या साहेब येणार आहे म्हणून तुम्ही हे काम करताय का?
का
काय म्हणजे आमचे पैसे आम्ही टॅक्स भरतोय ना, हे काय चाललंय तुमचं?
जनतेचे पैसे होत चाललेत का?
हा हे बघा, हे काय चाललंय तुमचं?
जनतेचे पैसे होत चाललेत का?
काय चाललंय ही? काय चाललंय ही?
का हे?
काय ही चालून देणार नाही आम्ही.
एक अर्धा मातीवरती अक्षरशः डांबर टाकण्याचं काम चालू आहे.
येस, हा.
मातीवर डांबर, वल्ल्या मातीवर डांबर बसतं का?
10वी 12वी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai College of Hotel Management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता 310 बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, Radhika road, Satara.
Mobile number 9604066002.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.